हाय हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत आईच्या, पप्पांच्या, भैयाच्या farm हाऊसवर. हे पहा, ही आहे द्राक्षाची बाग आणि इकडे नारळाचे, केळीचे झाड आहेत. इकडे हे वर जे दिसतंय ना ते शेततळ आहे. आणि हे मुलांचा काय खेळ चालू आहे बघा बरं. काय करताय रे तुम्ही?
सिंहासन.
कोणासाठी? होय, हे पहा, हे farm हाऊसचं काम. इकडे वहिनी काय करतायत पाहू आपण. काय आज स्पेशल?
आज आमच्या ननंदबाईंसाठी स्पेशल पावभाजी.
होय, ओके.
ते पण शेतामध्ये बनवणार आहे.
आई काय करतीये? काय करते गाई?
आता तुम्ही बाहेरचे काम करता, मी चहा बनवते सर्वांना स्ट्रॉंग असा एनर्जी युक्त.
बघा किती छान गॅस. आजच एक नवीन रॅक आणली, फ्रीज, सगळा ऑल सेटअप मस्त केलाय. नवीन कपामध्ये आता मस्त असा चहा. हे कप काल यात्रेतून आणले होते. या सगळे चहा घ्यायला.
आईंनी स्पेशल आमच्यासाठी चहा बनवलाय. आईंच्या हातचा चहा खूप स्पेशल असतो बरं का.
या सगळे चहा घ्यायला.
धरा सुनबाई, धरा चहा.
सासूबाईंनी बनवला सुनबाईसाठी स्पेशल चहा. आई खूप छान असं चहा बनवते.
मुलांचा काय स्टंट चालू आहे पहा. शिडीवरून वर जायचंय जिना असताना. शिवम तर पोहोचला, आता प्रथमेशचा नंबर.
हा, मी मुद्दाम भरून ठेवले, म्हणलं सकाळी एक सूर्य.
शेतातलं वातावरण बघा, शहरातलं वातावरण आणि शेतातलं वातावरण खूपच फरक असतो ना. निसर्गाच्या सानिध्यात मन अगदी रमून जातं. बघा ना, द्राक्षाच्या बागेत किती छान द्राक्ष आलेत आता. आणि खूप लांब आहे बरं का, शेवटच्या टोकापर्यंत जायला तर कंटाळाच येतो. हे पहा.
तर या सगळे द्राक्षे खायला.
ननंदबाईसाठी पातेलं भरून पावभाजी करायची. काही पुरेल ना तुम्हाला?
कमी पडेल जरा,
मोठं आणायचं काय मग एखादं?
थोडंसं मोठंच लागेल.
आज आमच्या प्रियाताई व्लॉगिंग करतायत, त्यांना थोडं थोडं शिकवते व्लॉग करायला आणि लवकरच त्या त्यांचं चॅनल चालू करणार आहेत. पण चॅनल कोणत्या विषयी ते आम्ही तुम्हाला लवकरच सांगू, हो की नाही प्रियाताई?
हो.
चॅनलला सपोर्ट करा प्रियाताईंच्या पण.
बघा आमची आजी. हे पाहता वहिनी पावभाजी करतायत, त्यासाठी गावरान तूप टाकले आधी.
कांदा टाकला ना त्याच्यासोबत आलं लसूण पेस्ट टाकायचं. तसं मी घरीच बनवत असते आलं लसूण पेस्ट, पण आज विकत आणली.
का बरं आणली विकत?
मी ना बनवायची विसरले, मग घाई घाई विकत आणली.
इथं केली होती की नाही?
आमच्या वहिनी खूप सुगरण आहे, मस्त स्वयंपाक बनवतात त्या.
2-3 आले दिवस आले बा.
माहेरी आलं की वहिनीचा आग्रह आणि आईचा आग्रह सर्वांना माहितीच आहे.
मला खायला पण आवडतं आणि बनवायला पण आवडतं. मग प्रियाताई आल्या ना की असं स्पेशल काहीतरी मेनू आम्ही सारखं बनवत असतो. तसं नेहमी आमच्या घरात काही ना काही स्पेशल चालूच असतं, पण ताई आल्यानंतर आणखी स्पेशल.
माहेरचं सुख, आईची माया वेगळीच असते आणि त्यात वहिनी तर मैत्रिणीसारख्याच आहेत.
पावभाजी आवडते ना? आवडते का?
इकडे कुठे घेते खेळणी?
खायची ना? बघ ना आजीने काय काय खेळणे आणले तुझ्यासाठी.
ते बघ तिथे ठेवली.
हे बघ तुला खेळणी, शिवला धर, शिवला, प्रथमेशला, तुला आवडतं खेळायला?
ये ना, तुलाच आणले. अजून काय आणले त्याला?
त्याला एवढं चाललंय.
हा ना? दिसतोय का मसाला लाल पण?
मस्त झालं.
बघा आपला पावभाजीचा जो मसाला आहे ना तो मस्त असा लाल तयार झालाय. आता त्याच्यात आपण हे जे भाज्या आहेत त्या उकडून स्मॅश केलेल्या आहेत, आता त्या सगळ्या मी याच्यात टाकणार आहे.
इकडे चालू आहे वांग्याची भाजी.
याच्यात थोडंसं पाणी गरम करून टाकायचं, म्हणजे मग त्याची कन्सिस्टन्सी ना ती ऍडजस्ट होईल. असा. आणि याच्यात बीट टाकली त्यामुळे छान असा लाल रंग आला आपल्या भाजीला. आर्टिफिशियल कलर टाकण्यापेक्षा नॅचरल कलर फ्रॉम बीट. आणि 10 ते 15 मिनिटं त्याच्यानंतर परतून द्यायचं, म्हणजे आपली पावभाजी रेडी होईल खाण्यासाठी. त्या दिवशी आणलं होतं नाही ते आपलं
काय करताय रे?
पावभाजी चिकन है ना?
टॉर्च ते लुडोचं,
चिकन.
संध्याकाळचा व्ह्यू.
त्यावेळेस आपण येताना
बेडशीट का? प्रिया, एक झाकणी आण गं त्या टोकरीतून.
बघा हे किती मोठी केळी आहे. आणि ही ना कलकत्त्याची केळी आहे. आमचे एक पाहुणे आहेत, तर त्यांनी आम्हाला दिली आणि त्यांच्याकडे याचं झाड पण आहे, तर ते लवकरच आम्ही लावणार आहेत. आमच्या तिथं जे बाहेर एक केळीचं झाड आहे ना त्याच्या शेजारी आणून लावणार आहे. बघा किती मोठे, एका केळ्यातच पोट भरतं. आणि शुगर फ्री आहे हे विशेष म्हणजे याची विशेषता ही आहे की हे शुगर फ्री आहे. तर लवकरच आपण हे झाड लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल झाड लावल्यानंतर.
कसं वाटतंय पण farm हाऊसवर?
farm हाऊसवर छान वाटते आणि सगळे असल्यावर जास्त छान वाटते. आणि नेहमी आम्ही दोघच असतो, तसे आम्हाला जोडीदार येतात.
आता तुला आठवडा झाला ना?
गप्पा वगैरे मारायला शेजारचे लोक येतात.
आठवडा झाला तू आली इकडे.
हो, आठवडा झाला ना.
शहरातलं वातावरण आणि इकडचं कसं वाटतंय?
शहरातलं वातावरण म्हणजे घरातच. इथं कसं होतं, आपण शेतात फेरफटका मारतो, काही काम असेल तर करतो. सकाळी पण असं निवांत वाटतं.
पण शहरात कशी गडबड असते, जास्त लोक दिसतात, इथं नाही ना तसं.
पण उलट
इथं तसा रस्ता आहे, लोक येणारी जाणारी दिसतात, सारखा गाड्यांचा आवाज.
होय, गप्पा मारायला येतं का पण?
उलट आपण पाहतो शहरामध्ये आता खूप निवांत झालंय. एकदा आपण गेट लावलं की कुणी येत नाही जात नाही. आपण बाहेर पडलो तरच आपल्या गडबड गोंधळ आवाज येतो, हे की नाही?
हम्म.
उलट इथं लोक येतात जातात, सारखे त्यांच्याशी गप्पा मारायला येतात.
हो, विचारतात, मॅडम करमत का, इथंच राहता, तुमचं farm हाऊस होईल.
गावाकडच्या लोकांना किती माणुसकी असते.
आम्ही आहेत सर्वजण, एक दोघी जणी म्हटले आपण आता कुरडया करू इथंच, तुमचं उन्हाळी काम इथंच करू.
हम्म.
म्हटलं चालेल करू.
गावाकडच्या लोकांना माणुसकी पण जास्त असते, पण काही म्हणा.
माणूस काय ना.
वहिनीला करमत का पण आई नसल्यावर?
आई नसल्यावर नाही ना करमत, म्हणून आम्ही सारखं येतो आता इकडं. <laughs>
मग अशी चाललं होतं होळीला या आई, होळीला या.
आता सण असल्यावर घरी मोठं माणूस नसल्यावर नाही ना चांगलं वाटत.
हम्म.
त्या म्हणत होते तुम्हीच होळी करा श्रीगोंद्याला तिकडं, पण म्हणलं नाही, तुम्ही यायचं घरी.
हा. जाणार आहे का ग तू?
जावं लागेल आता सुनबाईचा आदेश म्हणलं.
मुलांची पावभाजी खाऊन झाली, आता शिवम आमच्यासाठी पाव गरम करते पहा. चला या पावभाजी खायला. प्रिया ताई, कशी झाली पावभाजी? छान झाली ना? पोटभर खा, पातेलं भरून केली.